नमस्कार मित्रांनो, त्यांच्या मैत्रिणींनो. आता सध्या मी चालू आहे रानात. रानात आपलं असंच आजच्या सुट्टी मारली, आपण चालू हिंडायला. आणि मी खोबरं खाल्ले नाही तर तुम्ही माणसानं काय खाल्ले हा का? आणि माझ्या मित्राला शाळू का हा आहे शाळू त्याचा, हा वाला शाळू आहे त्याचा, हा का शाळू आहे. आणि तिकडं पडेल, तिकडं अशी घर आहे, इथं एक आहे, इथं पण नाही राहत कोण. आणि मी माझ्या वावरात काय काय लावलं तुम्हाला दाखवतो मी. अशी आधार त्यांनी लावलीत मका, केवढं आहे पार तिकडे शेवटपर्यंत रान आहे. ते झाडं दिसतंय का तिथपर्यंत रान आहे. आणि मी चाललोय, मित्र पण तिथं गेम खेळत बसलाय का इंस्टा बघत बसलाय का माहीत नाही मला. हा हे मा वावर इथं, इथं थोडासा पालक, कांद्याचं बी, इथं कांदा, हा का इथं कांदा आहे. आणि मा मित्र तिथं शिव्याच देईन लोकांना, लोकांनी त्याला दिला मग लगेच वळवळ सुटत आहे त्याला. हो का कांद्याचं बी कराय असा कांदा लावायला लागतो डायरेक्ट, मग तो मोठा होणार, मग त्याला हे फुटणार, काय म्हणते त्याला बिया येणार, मग बियाची फुलं येणार, ती फुलं तो हे करायची वाढवायची. मेथी का
बैलाचा आड वाढवायचा ना तशी.
<laughs> इथं मेथी, इथं पण कांद्याचं बी आहे, ही पण मेथीच आहे, ही पण मेथीच. ही कोथिंबीर आहे, हो का कोथिंबीर, तिथं पण कोथिंबीर आहे. ते कांद्याचं बी, कांदा. खाली शाळू आहे, पण शाळू पण बरोबर नाही आला, कुठं मोठं आलेला आहे, कुठं मोठं नाही आला, बघू काय होतंय. हा खाली चल, गेम खेळवतोय पण त्याला उठवण चल म्हणतोय तरी यायनी ते. हा बधीर आहे ते. ए काय कॅमेऱ्यात आलं लावड्या तुझी अंडरपॅन्ट लक्सची, लक्स कोची, लक्स कोचीची अंडरपॅन्ट घालतो. कमीत कमी जॅकीची सेकंड हँड तरी घालावा.
मोर लई इथं. काय शेजारच्या वावर पडीक आहे, त्याच्या संग काय आपला वाद नाही. हे पण शेजारच्याचं पडीक आहे.
ते आता
कधी आम्हाला गुणधर्म लागण सांगता येत नाही त्याचं. अरे नाही शाळवा खालून एकदम भारी दिसतोय, पण खाली जाता जाता असं दिसत आहे का कुठं आलाय कुठं नाही आला.
त्याला दुसरा फायदाच काय आहे?
शाळू आधी पेरला मग सारं वडलेलं आहे.
अशी तर छान आहे लावणी ती.
आता मामा म्हातारा तसं मी काय करू त्याला. वाढलेलं शाळू हाताने नाही नाही ट्रॅक्टरने वाढला, ट्रॅक्टरने वाढला.
अजून हाताने
मग कुठं कुठं राहिलं ते फावड्याने वडलं. फावडे तुम्हाला सांगायची गरज नाही, जे जे शेतकरी असेल त्याला कळलं फावडं काय आहे. आणि जर का फादर कोण आणि म्हाताऱ्या कोण फावड्याचा दांडका बसला नाही एखाद्या वारीला, कोणा कोणाला बसलाय ते पण कमेंट करून सांगा आम्हाला.
उगलाय शाळू दाट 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 दाट.
तिकडं विहीर आहे. हा का इंजिनचा पाईप दिसला का तुम्हाला? कोणी का असं नाही. एखाद्या टाकल्याच्या डोक्यावर जशी केस असते जशी शाळू उगावलेला आहे मा. पब्लिक कोणतरी आहे म्हणून ब्लॉग थोडा थांबवी तुम्ही. आता तुम्हाला दाखवलं आवर मा अख्खं आहे.
अरे असं आडवा फोन धरतात बाळा.
हा आडवा नाही धरीत मी, मी नाही आडवा धरीत फोन. आणि मा दुसऱ्या वावरात जायला रोड आहे, इकडून जायला लागतं अख्खं माझ्या वावरात. <laughs> अशी वाट आहे, पडलं तर गावायच नाही, ते पडलं तर मोडून.
लावड्या पुढं
छोटासा ब्रिज, दोनदा गाडी टाकली झाला ब्रिज आमचा तयार.
वावर खायला लागले.
आणि मा वावर <laughs> पावसा पाण्याची इथून पाणी मित्रांनो इथून हे जातो, माती खांगाळून जाते अख्खी.
तिथं झाड लावलं ना नारळाचं.
खाली लेंडी आहे, वरती मोठं कासार तळ म्हणून आहे, इथून लांब आहे जरा.
ए ना
कासार तळ म्हणून एक तळ आहे तिथं, कासार देव आहे का काय आपल्याला सांगता यायचं नाही एवढं डिटेलमध्ये. त्याचं पाणी येतं इथं, उन्हाळ्याचं पार कोरडं पडलेलं असतं पाणी. पाऊस आला वरतून आकाश बदबद बद येतं, इकडं सगळं माती वाहून जाते. त्याच्यामुळे इथं दगडी लावले ते का, आणि खास करून तिथं दगडी लावले ते हो का, इथं पण दगडी लावल्या ते तिथपर्यंत.
वावरात एकट्याला येऊशी नाही वाटत तो, मग असली घेऊन यायला लागते. असली म्हणजे मित्रच आहे चांगला आपला, खास करून. तुम्हाला म्हणलं होतं बघा माती खंगळती चालली. हो का, हे बघा दिसते का काय काय खड्डा पडलाय डायरेक्ट कमर एवढा. फोनमध्ये नाही दिसत पण खड्डा पडलेला आहे चांगला, गुडघ्याकून वरपर्यंत खड्डा असणार आहे.
गुडघे एवढे खड्डा नाही.
सार्थक शेठ Jadhav यांचा का माग बिल्लाच दिसतोय. दुसऱ्या वावरात चाललोय आपण चिकूच्या बागेत.
व्यवस्थित
हे छोटं वावर आहे, वरती एक मोठं वावर आहे. ते असं एखादा दोन एकर असन ते. मोर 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 पळाला आता दिसणार पण नाही मला.
मानता
हाय वरती आहे, थांब सारे जाऊ दे मला, थांब ना.
नाही लावड्या.
मोर दिसते तो का? मोर नाही म्हणजे लांडूर रे. लांडूर म्हणजे तुम्हाला आता काय सिटीतल्याला माहिती नसून,
लांडर म्हणजे
मादी मादी मोर असतो तो. नर मोर का दिसला का? तर कॅमेरा तर एवढा खास नाही आपला, त्याच्यामुळे नाही दिसायचं. वरती चिकूचा भाग आहे. काही समोरची झाड दिसतंय का तुम्हाला? ही वाली, हा चिकूचा बाग आहे आपला. आणि इथं आलोय आपण गेम खेळायला, PUBG. खास करून PUBG खेळायला आलेलो आहे आपण. आणि तुम्हाला मागचे दोन ब्लॉग असून माहिती, तुम्हाला शाळेचा एक ब्लॉग आहे आणि वरती घाटात जाताना एक ब्लॉग आहे. मला काय काढता आला नाही तिथं ब्लॉग, काय मत आहे काय माहिती, आता बघू आपण. चालते, नमस्कार.